आमच्या पूर्ण फॅमिलीमधलं कोणतरी फर्स्ट टाइम इंडिया सोडून बाहेर कुठेतरी जात. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आले कुठे, बॅकग्राऊंड बघताय ना, मी आले नावजाला आणि त्याचं कारण असं तुम्हाला थंबनेलवरून आणि टायटलवरून थोडासा अंदाज आलाच असेल. आम्ही आलोय ह्या मॅडमना बाय बाय करायला, कारण की मॅडम चालल्यात कुठेतरी. गेस करा कंट्री, तुम्हाला ते पुढे कळेलच. कंट्री म्हणजे आउट ऑफ कंट्री ती चालले. येस, ती चालले पुढच्या दोन वर्षांसाठी बाहेर परदेशी आणि त्याची सगळी ही पॅकिंग आणि प्रिपरेशन चाललंय. आता वाजल्या दुपारचे दोन आणि मी गुड मॉर्निंग बोलली पण ठीक आहे. <laughs> दुपारचे दोन वाजल्यात, आम्हाला निघायचं एक साडेपाच सहा वाजता. कोण कोण असणार आहे आणि कसं कसं काही सगळं होणार आहे ते तुम्हाला बघायला मिळेल मिळेलच. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा. पहिलं काम जे आता आम्ही करतोय ते म्हणजे सगळ्या बॅगचं आम्हाला वेट चेक करायचं आहे आणि त्यात आमची हालत झाले, कारण की अगदी खूप प्रिसाईज असतं त्यांचं की एवढंच वेट पाहिजे आणि हे ते, आणि एअरलाईन्स पण ह्या इंटरनॅशनल एअरलाईन्स, तर त्याच्यामुळे ते पण एक रिस्ट्रिक्शन असतं त्यांचं बरंचसं. सो ही एक केबिन बॅग आहे जी ती स्वतःजवळ ठेवेल आणि ह्या दोन जातील. जातील म्हणजे काय गं बोलतात त्याला, मला माहिती पण आहे.
चेकिंग
चेक इनला जातील. ह्या किती आहे? तेवीस पॉईंट सात. कितीचं आहे?
तेवीस
तेवीस सातशे ग्राम. आम्ही जास्त आहेत बट चालतं ना तेवढा, चालायला लावेन.
चालवायला लावेन.
ओके. आणि ही सर्वात मोठी, सगळं काही भरलंय त्याच्यामुळे मी आता ओपन नाही करून दाखवत आहे. उचलते का तुला? तिथे कशी उचलशील? <laughs> तेवीस सातशे ते दोन सेमच.
म्हणजे दोघांना सात,
ही तर किती मोठी वाटते ही तू, आणि ही किती छोटी आहे.
कारण की हिच्यात सगळं खायचं आहे आणि हिच्यात कपडे आहेत.
ओके, ही ग्रॉसरीवाली आणि भांडी पण हिच्यात आहेत का?
हो, हिच्यात
हिच्यात आहेत. ओके, सो असं सगळं चालू आहे इथे. तुझ्या त्या बॅगेत ठेव मग, त्या बॅगेत.
मग परत वजन
तिच्यात काय नाही होणार, मी तुला सांगते. हे तू काढू शकते बाहेर, ह्याला काय प्रॉब्लेम नाही. त्यांनी जर काय सांगितलं तर त्या बॅगेतून हे तू काढू शकतेस. किती तो विचार, बरेच दिवस झाले घरात हेच चाललंय, फक्त विचार, ह्या बॅगेतलं ह्या बॅगेत, ह्या बॅगेतलं ह्या बॅगेत.
ह्याच्यात टाकते.
दुसरं म्हणजे आम्हाला जेवण पण.
मग याच्यात किती आहे? सातशे चाळीस प्लस.
हां, शुभम कामावर गेलाय. शुभम आणि मी इथे कालच आलोय. शुभम कामावर गेलाय, तो पण येईल. पप्पा शाळेत गेलात, पप्पा पण येतील. त्याच्यानंतर अजून पण बरेच जण आहेत, ते तुम्हाला कळेलच पुढे. आता आपण फटाफट चपात्या करूया, पण त्याच्या आधी मॅडम चालल्यात, सो थोडासा मेकओव्हर तो बनता है, सो त्याचंच प्रिपरेशन, त्याचसाठी माझ्याकडे एक सुंदर प्रोडक्ट आहे आणि त्याचंच ट्रायल आज आम्ही घेणार आहोत आणि ते हितूवर होणार आहे ट्रायल. तर अशी करणार आहे येस येस तुझी नवीन हेअर्स खूप सुंदर दिसत आहेत, छान दिसत आहेत.
अरे माझे हेअर नवीन.
So let's give a try. तुम्हाला मी दाखवलेलंच आहे कशा पद्धतीने हे यूज करायचं. आज मी यूज करते अगारोचं रोटेटिंग हेअर कर्लर. खूपच सुंदर आहे, डिझाईन तर खूप छान आहे. इथे एक मेन ऑन करायचं बटन आहे, तुम्ही जर दाबून ठेवलं तर तुम्हाला टेम्परेचर्स दि दिसतील. तिथे बरेच टेम्परेचर आहेत. मी सध्या वन एटीवर ठेवते, जे की बेसिक टेम्परेचर आहे. हे दोन्ही साईडून रिव्हॉल्व होतं, लेफ्ट पण आणि राईट पण. सो त्यासाठी ही दोन बटणं आहेत. आता मी चालू करते त्याला. डायरेक्ट स्वतःच्या केसांवर एक्सपेरिमेंट करण्यापेक्षा आधी हितूच्या केसांवर करू. आणि तिने सध्या शॉर्ट हेअर केलेले आहेत, मे बी त्यानंतरचा हा पहिलाच व्लॉग आहे. सो तिला Ireland ला जायचं होतं म्हणून तिने केस पण कट केले आणि नुसतेच कट नाही केले तर तिने तिचे केस भरपूर वाढवलेले, कारण की तिला डोनेट करायचे होते आणि ते कॅन्सर पेशंटसाठी आम्ही डोनेटही केले आहेत. मी पूर्ण हेअर कर्ल केलेले आहेत, खूप सुंदर वाटतात. आणि माझ्यानुसार की हे आता ओपन करायचे मस्त असं हात टाकून की थोडे थोडेच वेव्ज राहतील आणि छान वाटेल. बघ आता तू ना, हे मागचे एकदम छान वाटेल.
हे मस्त आहे.
हे थोडे मोठे आहेत ना आणि पुढचे हिने लहान केले आहेत. आता आता मी मस्त माझ्या केसांवर तुम्हाला डेमो दाखवते. माझ्या केसांवर जास्त चांगला दिसेल कारण की माझे लेंदी आहेत, चांगली लेंथ आहे त्यांना. सो एकदम प्रॉपर कर्ल्स दिसतील. आणि तुम्हाला होल्ड करायला पण त्यांनी इथे प्रोव्हिजन दिलेली आहे, सो तुम्ही आरामात असं होल्ड करू शकता. त्याच्यामध्ये बीप म्हणून सा साऊंड येतो, तो आला की मग आपल्याला रिलीज करायचं आहे
हे बघ.
ना. ओ भारी वाटतात ना. लुक ॲट, आणि मी ॲक्च्युली आज ब्लॅक घातले, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत नाही आहे, बट लुक ॲट दिस. आणि एकदम इझी आहे. हे असं पकडायचं, ह्याच्यामध्ये तुमचे केस असे टाकायचे आणि फक्त हे उलटा फिरवलं मी, सॉरी.
एंडिंगचा पार्ट टाकायचा. हे उलट फिरव.
आणि हे फक्त असं फिर, आणि इथे एकदम इकडे येताना हळूहळू फिरवा, नाही तर चटका लागेल तुम्हाला पटकन. काय छान वाटतंय. ये हे माझे नॉर्मल केस आहेत ज्यांना मी अजून कर्ल नाही केलं आणि हे मी कर्ल केले आहेत. आणि कर्ल्स पण इतक्या सुंदर आल्यात, हे बघा किती छान वाटतं. म्हणजे बाउन्स पण इतका छान आहे. ह्या ओपन केलं ना, ओपन म्हणजेच की तुम्हाला जस्ट असा हात फिरवायचा की आता ही पूर्ण कर्ल आहे, तुम्हाला असं आवडत असेल तर असं, पण नॉर्मल जर हात फिरवला ना तर त्याच्यामध्ये बाउन्स येतो, म्हणजे अजून व्हॉल्यूम दिसतो आणि छोटे छोटे कर्ल्स होतात. मला केसांसोबत जास्त खेळायला असं आवडत नाही, पण काही ट्राय केलं की नेहमीच आवडतं, कारण की माझे तसे पण कर्ली केस आहेतच, पण इथे छान अशा म्हणजे डिफाईन कर्ल्स तुम्हाला मिळतात आणि खूप सुंदर प्रॉडक्ट आहे आणि एकदम इझी टू यूज, म्हणजे काहीच करायचं नाही आहे. नॉर्मल बटन दाबून ठेवलं की टेम्परेचर वाढतं, तुम्हाला जे टेम्परेचर हवं ते. मी घेतले, मी ठेवलेलं वन एटीवर बाय the way.
तुम्ही कमी जास्त ठेवू शकता तुमच्या हिशोबाने. आणि रिसेट सेटचं बटन पण आहे. राईटला रिव्हॉल्व करायचं आहे की लेफ्टला, ते थोडं मला पण शिकावं लागेल की कुठल्या साईडला रिव्हॉल्व केल्यानंतर कशा पद्धतीने कर्ल्स येतात, पण ते पण प्रोव्हिजन त्यांनी दिलेलं आहे. दुसरं म्हणजे की इझी हँडल करू शकता तुम्ही, वरती टीप पण दिलेली आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला स्वतः रिलीज करायची गरज नाही, ते बीप साऊंड येतो, तो आला की आपल्याला रिलीज करायचं, म्हणजे तेही प्रोव्हिजन त्यांनी दिलेलं आहे. खूप सुंदर असं हे अगारोचं कर्लर आहे. सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही जाऊन आणि चेक करू शकता आणि रिझल्ट बघू शकतात. Look at this. तरी मी व्हाईट घातलं असतं ना तर अजून उठून दिसलं असतं त्या. आता मी खाली जाते कारण की बराच वेळ झालाय आणि मम्मीला पण जरा जेवणात मदत करायची आहे फटाफट. आणि हितूचा फायनल जे काय पॅकिंग असेल तेही आपल्याला करायचं, ते आपण करून घेऊ आणि मग भेटू. हाय, <laughs> मला सोडायला का हितूला?
मी दुपारीच येणार होतो. आम्ही दुपारीच येणार होतो. नाही,
अय अय हितू एकदम रेडी. आज नुसते पाहुणेच पाहुणे येणार. हाय, तू येणारच ना का?
मला वाटलं
कॅन्सल झालास मग कोण तू येतेस?
ए, मी काय म्हणते, तो तयार आहे जायला, मी तयार आहे जायला, पण मी सांगतो माझा पेपर आहे, मग कसं काय करू?
हां हा मग चल. हा मग लेट होईल ना, मग रात्री परत त्याला सकाळी मग पेपरला जायला लागेल
हा, पेपर आहे त्याचा, जायची इच्छा आहे तरी पण.
ना. काय आणलेस खाऊ?
हे के- तुला
माझ्यासाठी वेफरचा पॉकेट आणले तिने मला.
हे पेपर ए शाकाहारी उपवास आहे ना?
काय हुशार आहे ती, उपवास आहे माझा म्हणून.
उपवास आहे ना?
Thank you. चल बसा.
आम्ही गेलो कुठे? मम्मी झोपडे आहे, चपात्या करते.
काय मम्मी चपात्या, जेवण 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 डबा.
डबा डबा
आणि ते आमचा डबा पण ऑलमोस्ट रेडी झालाय. चपात्या, भाजी आणि एक दुसरी भाजी गवार.
त्याला माहिती आहे.
हितूने एक ग्रुप बनवलाय, फॅमिली ग्रुप, ज्याच्यामध्ये सगळे आहेत, पण त्यामध्ये बोलणार फक्त हितूच.
काहीतरी म्हटलं करते. हा, ती मला बोलेल.
तुम्ही नुसत्या good morning, good night, happy हे हॅपी ते तेवढं टाकत असतात तू.
बस सुरू. फक्त रिॲक्ट करायचं त्याच्यावर, असं असं असं.
हा असे इमोजी शिकून ठेव हिला तू.
माहिती आहे तिला इमोजी, तिला गुड मॉर्निंग काकू पाठवते.
माहिती आहे का तुला? हा तू पण.
मी साधा पाठवते.
आज सकाळी सकाळी मला पिठोरीचा एवढा मोठा मेसेज पाठवलेला.
हा, तो पाठवला. त्याच्यामुळे तिने आज उपवास केला. हा, म्हणजे आठवण आली.
खरं मी तुझा मेसेज वाचला, मग मी विचार केला चल करते.
म्हणजे तुला माहितीच नव्हतं पिठोरी? मला का मला काल माहिती नव्हतं का उद्या पिठोरी आहे.
नाही माहिती होतं मला, सकाळी माईने सांगितलं. कोण एकदम ना बॅग वगैरे का देवा स्वतःची सोय करून आले ती.
तर खाऊ पाण्याची बॉटल बरोबर.
कोण आहे या? अरे हो आली, मशरूम निघायला लागले.
ही बघ, आता निघाले ही काय? ही बघ, ही इकडे पण, ही बघ.
अरे भाजी होईल पूर्ण एक.
हो,
मशरूम आहे ही बाबू ना, ही बघ
निघायला लागले. हो.
मशरूम बघायला ये. खर्ल्स बघितले का?
अरे बापरे, अरे बापरे, म्हणून ते केस बांधून.
ही कर्ल्स खा बघ अरे. ए हे बघ मम्मी, मी कर्ल्स केलेले ते मस्त. ओ वन पीस, वन पीस. मग हे बघ.
मी तेच बोलली ताई, मस्त फ्रॉक झाला तुमचा.
त्याला आवाज कमरेला एक
<laughs> काकू धावत लगे बघायला.
जाम निघाले का सगळ्यांना वाटा. होय, जाम निघाल्या बाई.
काय असं आहे का? मला पण नाही माहिती.
आणि ब- त्याच्यात ना बोंबील काहीतरी टाकून.
Yes, fresh mushroom. आमच्या पूर्ण फॅमिलीमधलं कोणतरी फर्स्ट टाइम असं बाहेर शिक्षणासाठी जाते, म्हणजे इंडिया सोडून बाहेर कुठेतरी. इवन मला वाटतं स्टेटच्या बाहेर पण कोणीच गेलं नसेल, हे पहिल्यांदा कोणतरी जाते आणि हितूला ती अपॉर्च्युनिटी मिळाले. सो त्यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. आयर्लंडला ती आता दोन वर्ष असणार आहे. म्हणजे आतापर्यंत माझं असं होतं की ठीक आहे, बॅगा भरले चालले ठीक आहे, पण जेव्हा दोन वर्ष असं आपण बोलतो तेव्हा असं वाटतं अरे बापरे, भरपूर मोठा कालावधी झाला दोन वर्ष म्हणजे. सो तुला खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त तिकडे एक्सप्लोअर करायचं, कारण की नवीन कंट्री पण आहे, खूप जास्त नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील, त्या शिकायच्या आणि सोबतच आपला अभ्यास तर आहेच. आणि आम्ही प्लॅन करूच, जमलंच तर येऊ कधीतरी आम्ही पण भेटायला ना वीर? हा, <laughs> हितू सोबतची आठवण सांगा चला, असं काहीतरी छान चांगली वाली हॅपी आठवण.
मला पण ते ती असली का बडबड जास्त करते, बोलते का बरं वाटतं सगळ्यांना.
हम्म, आता दोन वर्ष थोडा आवाज कमी असेल.
आणि सर्व गोष्टी सर्व गोष्टी ती आम्हाला सांगते.
हा
आणि प्रत्येक गोष्टीच्या मनात राहायचीच नाही, पूर्ण सांगून टाकायची.
हम्म. <laughs> त्या एकदम कॉन्शियस झाल्यात की काय सांगणार. मी बोलली सगळ्यांनी मस्त काय काय मेसेज द्या, म्हणजे ती आयर्लंडला गेली की मग बघेल आणि तिला पण जरा असं छान वाटत. आता थोडे दिवस तिला पण थोडं ऑकवर्ड होईलच तिकडे, कारण की मी आधीपासनं बाहेर राहिले शिक्षणासाठी बऱ्यापैकी, पण हितू मला वाटतं कधीच बाहेर नाही राहिले. ती नेहमी मम्मी पप्पांसोबतच होती आणि मध्ये फक्त एक दोन वर्ष मला वाटतं मामासोबत असायची, पण तरी ती
मी मम्मी पप्पा सोडून कुठे जाणार नाही.
एक वर्ष फक्त ह्याला गेलेली ना मुंबईला, मुंबईला एक वर्ष.
कुठेच नाही. हां, मी राहिलेली आहे बऱ्यापैकी बाहेर, पण ती कधीच नाही. त्याच्यामुळे तिच्यासाठी हे फर्स्ट टाइम आहे. पण ती खूप जास्त ॲक्टिव्ह आहे आणि ॲडजस्ट पण एकदम इझिली करते, त्याच्यामुळे तिला तो काय प्रॉब्लेम नाही येणार.
नाही पण
आठवण तर ऑब्व्हियसली, कारण की ती एकदम पप्पांसारखी आहे, सगळेजण सगळ्यांशी बोलायचं इकडे तिकडे, ते तिला सगळं पाहिजे असतं, त्याच्यामुळे
हा हा एकदम फ्री.
सगळ्या गोष्टी शेअर करते सगळ्यांसोबत.
ते हां, आणि त्याच्यामुळे ती जास्त मामींशी वगैरे पण क्लोज, म्हणजे की बोलणं तिचं खूप जास्त आहे. आम्ही सगळेच तिला मिस करू, पण खूप चांगला एक्सपिरियन्स आहे की तिला नवीन काहीतरी शिकायला मिळेल आणि दुसऱ्या देशात कोणतरी चाललंय आपल्या फॅमिलीतलं.
जा, मस्त अभ्यास कर आणि मोठं नाव कर आमच्या घराचं.
मग मग आणि दोन वर्षानंतर आली का आम्ही सगळेच एअरपोर्टला येतो काय घ्यायला डायरेक्ट.
साक्षाने कौतुक. हा, खूप आता गेल्यावर नाही, ती आहे तोपर्यंत काय नाही वाटत, ती गेल्यानंतर जास्त बेकार होत असं आहे.
गॉसिप्स त्यांच्या बंद होतील. हा
आता समोर आहे जाईपर्यंत.
हा, आता एक मला वाटतं पंधरा वीस मिनिटात आम्ही निघू आणि तिकडे
काय करायचं असलं का हितू इकडे फोन करा डायरेक्ट, हितू इकडे ग, हे करायचं
हा हा हा,
आम्ही एक चार एक तासात पोहोचू.
ते करा.
आता ते ट्रॅफिकवर डिपेंड करतं.
मी पण बोलवायची तिला.
शुभम येईल, शुभम आणि तनू आता ऑन the way आहेत, ते येतील, मग आपण निघूया.
मम्मी हे हे बंद कर. आता हळू कर.
वीर नीट बस.
वीर वीर मांडी घाल.
तू पण कर ना. हम्म. आओ बापा, होय पण ती आम्ही खाणार आहे तसं. गाडी ठेव. हसा हसा हसा. पाय पड काकूच्या.
हा, ते साक्षीकडे.
हा हा. काय पाणी आलं तुझ्या डोळ्यात? अरे वा, मामी पण
हे ना बाकी ना.
पकड साक्षी. चलो, wish you all the very best.
पुढची वर्षी उचल पहिला.
ए आयुर्वेद आपले खाऊ ठेवतो पॅकेट, बाकी जाऊ दे.
जेवायला मिळत नाही आज आराध्या.
हा? हम्म, थांब जरा दोन मिनिटं, त्यांना चहा देते. हॅलो. शुभमची आरती करते का?
गळ्यात नाही झालं, ही पण झाली. ही नाशिकचा आहे पण
तिच्या सेम फ्लाईट मध्ये आणि
सेम लाईन म्हणजे पोरगी आहे पण गल्लीच का
अरे सेम युनिव्हर्सिटी पण, फक्त कोर्स वेगळा आहे तिचा ना, बिझनेस अनालिटिक्स काहीतरी.
बस आता थोडासा अजून थोडा पोरबंदर पर्यंत जाता जाता दोन
आत्या येईल. ए आत्या पण चालली. तू येणार आहेस असं बघ ना.
गाडी
टाटा.
Bye bye.
निघालेलो आहोत पप्पा आणि पप्पा वगैरे हेतू त्यांची गाडी पुढे गेली, आम्ही मागे आहोत. आणि आता कौस्तुभला पिक करतो आणि त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट भेटूया एअरपोर्टला. ओके.
नाही का?
वाजल्यात ऑलमोस्ट सव्वा आठ आणि आम्ही एक पुढच्या वीस मिनिटातच पोहोचू. आणि <laughs> आराध्याचं काय झालं माहितीये का, मागे एक रिक्षावाला रिक्षावाला आहे, त्याच्यामध्ये दोन लेडीज बसल्यात आणि तिकडे स्टार्टिंगला साईड साईडला आमचं होतं, ही त्यांच्यासोबत गप्पा म्हणजे इकडून इशारे करते, त्या पण मस्त हसतायत, त्यांचं तेच चाललंय कधीपासनं. आणि आम्ही तोच विचार करतोय की आता एवढा वेळ करायचं का, इतक्या लवकर आम्ही निघालो DMart.
Best idea demand.
Continue on Chhatrapati Shivaji Maharaj International Airport Road for two kilometers.
Parking मध्ये कुठे टाकायचे असं जनरल मध्ये सांगितलं तिने. पोचलो आपण आरू, पोचलो. ये आम्ही पण चाललोय जसे काय Ireland.
Head south, then continue straight.
साईडचं button दाबायचं की पावती येते. आपल्यासाठी सगळं नवीन आहे, फर्स्ट टाइमच एअरपोर्टला गाडी आणली आहे. सो सगळं काही बघून बघून झालं. त्याने स्वतःनेच दाबलं ते बघ. घे पावती घे शुभम. झालं. शेवटचे काही तास उरलेले. आयर्लंडपर्यंतचा हा प्रवास तिच्यासाठी काही सोपा नव्हता. जेव्हा तिने डिसाईड केलं, त्यानंतर मग तिचं प्रिपरेशन सुरू झालं, त्यानंतर पहिली एक्झाम दिली जी की थोड्या मार्कासाठी तिच्याकडून राहिली. त्यानंतर परत सेकंड अटेम्प्ट दिला, त्यात तिने क्लिअर केलं. त्यानंतर visaprocess, त्याच्या इंटरव्ह्यू आणि बराच सगळा गोंधळ एवढे महिने झाले घरात चालू होता. बट तिने सगळं काही फेस केलं आणि ह्या सगळ्यात ऑब्व्हियसली पप्पा मम्मींचा खूप सपोर्ट होताच तिच्या मागे. सगळं झाल्यानंतर मग असं होतं की तिची फ्लाईट तिकीट ऑलरेडी बुक्ड आहेत आणि तिचा विजा आला नव्हता. सो आम्हाला ते पण टेन्शन होतं की वेळेवर विजा येतो की नाही, कारण की कॉलेजची फी आणि सगळं काही झालेलं तिचं, तिचं तिकडे राहणं वगैरे सगळ्या फीज भरून झालेल्या. बट लक्कीली वेळेवर सगळं झालं, व्यवस्थित सगळं पार पडलं आणि आज तिचा जायचा दिवस आहे. ती आयर्लंडला चालले पुढची दोन वर्ष. I know आमच्यासोबतच तुम्ही सगळे पण तिला मिस कराल, कारण की तुम्हाला खूप आवडतं ती व्हिडिओत असली की मज्जा मस्ती सगळं काही असतं. बट मी ट्राय करेन अधूनमधून काही व्हिडिओजमध्ये आयर्लंडच्या तिच्या क्लिप्स टाकण्याचा. तिच्याशी आम्ही व्हिडिओ कॉलवर रोजच बोलत असतो, सो ते कॉन्व्हर्सेशन मी कधीतरी व्लॉगमध्ये टाकेन. जशी व्हर्च्युअली ती आमच्यासोबत कनेक्टेड आहे तशीच ती व्हर्च्युअली तुमच्यासोबत पण कनेक्टेड राहील. सो सगळ्यांनी कॉमेंटमध्ये हितूला बेस्ट विशेस द्या, तुमचे आशीर्वाद द्या, कारण की पुढचा प्रवास तिच्यासाठी खूप सुंदर आणि छानच असणार आहे. पण त्यासाठी तिला आपला सपोर्ट हवाच असणार आहे. आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.